तेरवाड येथे बालविवाह मुक्त व बालमजुरी निर्मूलन अंतर्गत कार्यक्रम. डॉ.बाबासाहेब आंबेडकर शेती विकास व संशोधन संस्थेचा उपक्रम. बालविवाह मुक्त भारत व बालमजुरी निर्मूलन अंतर्गत आश्रमशाळा तेरवाड येथे ग्रामपंचायतीच्या मार्फत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. विविध शासकीय योजनांची माहिती, आरोग्याबद्दल मार्गदर्शन, बालविवाह व बालमजुरीबाबत डॉ.बाबासाहेब आंबेडकर शेती विकास व संशोधन संस्थेचे अमोल कदम, कांबळे सर, उपसरपंच विजय गायकवाड, ग्रामपंचायत अधिकारी महालिंग अकिवाटे आदींनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी तेरवाड गावच्या सरपंच सौ पौर्णिमा गोंधळी, माजी सरपंच संजय अनुसे, ग्रामपंचायत सदस्या सौ लक्ष्मी तराळ, संतोष भुयेकर, आश्रमशाळा मुख्याध्यापक तिबिले सर, शिक्षक स्टाफ, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, मदतनीस, तेरवाड गंगापूर भागातील किशोरवयीन मुली, मुले, महिला व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमल्ली.